ऊस शेतीमध्ये एआय तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादनात वाढ झाल्याचं सिद्ध झालंय. उत्पादन वाढीसाठी एआय सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्याशिवाय पर्याय नाही, असं मत शाहू साखर कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे यांनी व्यक्त केलं. ऊस विकास योजनेच्या लाभार्थ्यांना धनादेश वितरण प्रसंगी त्या बोलत होत्या. कागल इथल्या श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं ऊस विकास योजनेच्या लाभार्थ्यांना धनादेश वितरित करण्यात आले. कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनीदेवी घाटगे यांच्या हस्ते धनादेश वितरण झालं. स्वर्गीय विक्रमसिंह राजे घाटगे यांनी ऊस विकास योजना राबवली. उत्पादन क्षमता वाढवण्याची गरज आहे, त्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान स्वीकारलं पाहिजे. एआय तंत्रज्ञानामुळे उत्पादनात वाढ होत असल्याचं सिद्ध झालंय. ऊस उत्पादन वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी एआय तंत्रज्ञानाचा वापर करणं आवश्यक आहे, असं सुहासिनी देवी घाटगे यांनी नमूद केलं. कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांनी एआय तंत्रज्ञानाबद्दल माहिती दिली. याप्रसंगी कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, संचालक सचिन मगदूम, शिवाजीराव पाटील, शेती अधिकारी दिलीप जाधव यांच्यासह सभासद आणि शेतकरी उपस्थित होते.